सुनीता ताई, हाय सुनीता ताई, स्वागत आहे ताई तुमचं. काय म्हणता, झालं का जेवण वगैरे सुनीता ताई? हे खूप बोलतात रे बाबा, बोलतात. बापरे. काव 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 चालू आहे हे. असे हळू नाही बोलत रे बाबा. नाही जा रहे. अश्विनी ताई, झाले का जेवण? कशी आहे पिल्लू? बरी आहे बाबा. आता रात्री ताप आला होता. आता मी दवाखान्यातच तर आहे, दवाखान्यातच आहे दादा. आता बघा संध्याकाळी भेटते का तर सुट्टी, सायंकाळी सुट्टी देतील का तर बघू. काय म्हणता, झाले का कामं वगैरे ताई तुमचे? बाळू दादा नमस्कार तुम्हाला. बाळू दादा नमस्कार. संतोष दादा, ताईजी नमस्ते. नमस्ते संतोष दादा, नमस्ते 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 संतोष दादा. कसे आहात तुम्ही? मी तर बरी आहे. माझी पण तब्येत बिघडल्यासारखी वाटत आहे एकदम. जाणं आता सायंकाळी पण जाईन. आता सुट्टीच मागते मी.
कॉमेंट्स करा पटापट सगळ्यांनी. ताई, यूट्यूबचा किडा लई खराब बाबा. हो हो हो, फोन करते मी तुम्हाला. ओ ताई, अश्विनी ताई, सायंकाळी फोन करते मी. बरोबर म्हटलं तुम्ही. मी फोन करते तुम्हाला. माझ्या पण लक्षात आलं थोडंसं. लई खराब आहे बाबा यूट्यूबचा किडा. बेकारच वाटत आहे. असं वाटते बेकारच आपण यूट्यूबवर आलो. भाग्यश्री ताई, नमस्कार तुम्हाला. भाग्यश्री ताई, भाग्यश्री ताई नमस्कार. बोला. आता माझे हात कसे झाले. बाळू दादा, किती पैसे भेटतात? ओ, एकही रुपया नाही भेटला अजून. किती भेटणार आहेत पैसे? एकही रुपया नाही भेटला अजून. अशी काळजी घ्यावी ताई मुलीची. हो हो हो, घेते काळजी. आता झोपली, आता औषध वगैरे दिले. बरं आहे का काय दीदीचा? हो, बरं तर आहे, बरं आहे. रात्री ताप आला होता. बरं आहे आता. सुट्टी मागते संध्याकाळी. सुट्टी मागते म्हटलं संध्याकाळी. लाईक डन करा. या पटापट सगळ्यांनी. बोला आता, काय म्हणता? नामदेव दादा हाय. नामदेव दादा, काय म्हणता? झालं का जेवण वगैरे? नामदेव दादा नमस्ते, नमस्ते. अश्विनी ताई नमस्कार बोलत आहेत. अश्विनी ताई, आता घरचे भरपूर काम असणार ना. त्या बिचारा सफाईच करत आहेत गेले तेव्हाचे. सफाईमध्येच आहेत त्या. लाईक डन बघा, दादांनी लाईक डन पण केला. लाईक डन करा. एकच तर लाईक आहे. लाईक डन करा सगळ्यांनी. चला, कॉमेंट्स करा पटापट. दुकान पे हो? अच्छा अच्छा. हाय ताई. कैलाश शहेर दादा हाय, तुम्हाला स्वागत आहे कैलाश शहेर दादा. काय म्हणता, झाला का जेवण वगैरे कैलास दादा? मिला क्या लाइक? <laughs> हो हो, मिल गया, मिल गया, मिल गया, मिल गया. नामदेव मेंढे दादांनी बघा ट्रॉफी पाठवली आपल्यासाठी. आणि हे सिम्बॉल कशाचे आहेत मला नाही माहिती. भाग्यश्री ताई, लाईक केले ताई. हो हो ताई. नामदेव दादा आपल्यासाठी बघा. हो हो नामदेव दादा. चला, पटापट कॉमेंट्स करा सगळ्यांनी.
बघा, नामदेव दादा पाठवत आहेत आपल्यासाठी. चला, कॉमेंट्स करा पटापट. एन ना नगर नगर गोजे, चष्मा भारी आहे. अरे बापरे, तुम्हाला काही नाही चष्मा दिसला वाटते, म्हणजे तुम्हाला पण चष्मा असणार म्हणून तुम्हाला चष्मा दिसला. काय म्हणता, कुठून आहात तुम्ही दादा? कुठून आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं. चष्मा आता जुना झाला हो हा. कैलाश दादा, ताई, माझा मतदारसंघ येवला आहे. आमदार छान भुजबळ आहे. आम्हाला आरक्षण मिळेल का? काय माहित हो दादा, मला तर काही समजतच नाही. न्यू डॉन चिकन, बहुत धूप है नागपुर में, आओ मत अभी धूपकाले में, ठंडी में आना, बहुत धूप. YouTube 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 YouTube. Namdev म्हणते, कला कौशल्य, तब्येत कशी आहे दीदीची? चांगली आहे, चांगली आहे. रात्री आला होता ताप, 100.8 होता. आता मागते ना, संध्याकाळी सुट्टी मागते ना. माझी बहीण आहे ही, माझी बहीण आहे. नामदेव दादा, कला कौशल्य माझी बहीण आहे. नवीन घ्या की मग एक. काम चालत आहे ना, तर काय नवीन घ्यायचं आहे? आपके घर आए क्या हम? हाँ, आओ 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 आओ. आप कहाँ पे है भैया अभी? काळजी घे. हो हो हो. काय करत आहे गार्गी? गार्गी काय करत आहे? गारू मुंबई, अरे बाप रे, अभी आप मुंबई में है. झोपली आहे. अच्छा. ए डॉल्फी पण झोपली आहे, औषध वगैरे देऊन झाली. नमस्ते दीदी बोलत आहे का तुला? ए काजल, नामदेव दादा नमस्ते बोलत आहेत तुला. कुठे राहिल्या त्या? राहतात पण मुंबईलाच राहतात त्या, पण आता त्यांची ट्रान्सफर झाली मुंबईवरून. नमस्ते सर्वांना बोलत आहेत आपल्या कला कौशल्य. माझी बहीण आहे, माझी बहीण. आकाश दादा हाय. ती पण करायची, पण आता ती नाही करत आहे. तिची पण छोटी मुलगी आहे ना. रामकृष्ण हरी गावडे दादा. मुंबईला राहायची ती नामदेव दादा, मुंबईला राहायची, पण आता ती. काजलजी जयभीम. ए काजल, तुला जयभीम बोलत आहेत आपले नामदेव दादा. तुम्ही, मी नागपूरला राहते ना नगर गोजे दादा, मी नागपूरला राहते. आकाश मेशकर, नागपुर के लोगों को घर पर रहना ही पसंद है. हाँ, धूप के वजह से. जय भीम बोलत आहेत.
काजल जय भीम बोलत आहे. नामदेव मेंढे दादा ओके. हाँ, उसके ट्रांसफर हो चुके ना, वो जवाई भी रेलवे में है ना, रेलवे में है वो, ये असिस्टंट लोको पायलट है वो. नामदेव दादा रामकृष्ण हरी. बघा गावडे दादा, तुम्हाला नामदेव दादा रामकृष्ण हरी बोलत आहे. चला कॉमेंट्स करा पटापट सगळ्यांनी. तिकडे गरमी कशी आहे? भरपूर गरमी आहे दादा, भरपूर गरमी आहे, खूप गरमी आहे. टेम्परेचर इतकं आहे तुम्हाला काय सांगू. 8 वाजले की. चला कॉमेंट्स करा पटापट सगळ्यांनी आणि लाईक डन करा. व्हिडिओज बघा आणि नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा. गावडेजी जय भीम. गावडेजी, तुम्हाला नामदेव दादा जय भीम बोलत आहे. तर कॉमेंट्स करा सगळ्यांनी आणि Homemaker Shital चॅनलला सबस्क्राईब करा. हॉर्स. चला पटापट लाईक डन करा सगळ्यांनी. कॉमेंट करा सगळ्यांनी, कॉमेंट करा. जय भीम दादा बोलत आहेत आपले गावडे दादा. गावडे दादा, जेवण झालं का तुमचं? गावडे दादा, येणार का पुण्याला? <laughs> अहो दादा, आमचं पुण्याला कोणीच नाही राहतो, मग आम्ही कसं येणार बघा बरं. पुण्याला कोणी राहतच नाही ना, आमचं नातेवाईकच नाही पुण्याला. आम्ही नागपूरचे सगळे, दूर दूर पर्यंत तिकडे कोणी राहत नाही. आता एक मुंबईला होती, तिचं पण ट्रान्सफर झालं. कसं तरी मुंबई बघायला भेटत होती, पण तेही निघून गेली तिथून. चला कॉमेंट्स करा पटापट. कोण हम आए क्या पुणे? हाँ हाँ हाँ, ये नागराज, नागराज जी है. नगर गोजे दादा, नगर गोजे दादा. चला कॉमेंट्स करा बा पटापट. कॉमेंट्स करा पटापट सगळ्यांनी. एंजल शाईन पीके ला येऊ देऊ नको शीतलताई. हा, मी पूजा, तुझा नंबर नाही आहे माझ्याकडे. पूजा, मला तुझ्याशी बोलायचं होतं, पण तुझा नंबर नाही मिळत आहे मला. मला तुझ्याशी बोलायचं आहे थोडंसं, पण माझा नंबर नाही आहे ना, तुझा नंबर नाही सापडत आहे मला. तुझ्याशी बोलायचं होतं, मला कॉन्टॅक्ट करायचं होतं. इकडे खूप काही बघण्यासारखे आहे. अच्छा, हो काय? एंजलजी नमस्ते बोलत आहेत आपले नामदेव दादा. कसा विषय?
<laughs> हो ताई, जेवण चालू आहे, या जेवायला. मटकीची भाजी, बाजरीची भाकरी. अरे बापरे, छान. आपल्या यांच्याशी अजय सोमवंशी दादा. अच्छा अच्छा अच्छा. बापरे, पूजाताई, झालं का ग जेवण वगैरे? खतरनाकच आहे आपला युट्यूब म्हटलं म्हणजे काही साधा सुद्धा नाही आहे. आपल्याला वाटते की नाही बाबा, हे बोलतात येतात. हेडेक आहे, खूप हेडेक आहे. मला तर हेडेक जास्त आला ना, मी टेन्शन नाही घेणार, डायरेक्ट डिलीट मारून देणार. खरंच ना. टेन्शन, कारण जीवन खूप छोटंसं आहे. आपलं जीवन छोटंसं आहे. त्याच्यामध्ये जर आपण टेन्शन घेत राहिलो तर फक्त एकच नासका कांदा. अच्छा. जय महाराष्ट्र फारुखी दादा, जय महाराष्ट्र तुम्हाला. आपण कुठून? मी नागपूरवरून. काल 9च्या लाईव्हला होता का तुम्ही? नाही ना, नाही होते. हो, बरोबर आहे ना, बरोबर आहे. हो. नेटवनसे राम राम काकू, काय चाललंय? काय नाही बा, आराम चाललाय. नक्की बघा 9चा लाईव्ह. हो हो, बघते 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 आता मी पूजा, नक्की बघणार. आणि सकाळ पण लाईव्ह बघा. अच्छा, बघते बघते बघते, नक्की बघते पूजा. घे काळजी घे, टेन्शन घेऊ नको जास्त. जेवण वगैरे करा, टेन्शन घ्यायचं नाही. बघते ना, आता बंद करते आणि बघते. हो. बघते. नागपूरचे ना? हो, मी नागपूरची आहे. नागपूरची आहे, मी नागपूरची आहे. एक मिनिट थांबा, फोन येत आहे. गाऊनवर टी शर्टवर व्हिडिओ करतात आणि हावभाव.